श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे नवरात्रीचा चौथा दिवस, नवरात्रीची चौथी माळ. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. शारदीय नवरात्रीचा चौथा दिवस हा माता शक्तीच्या चौथं रूप म्हणजे माता कुष्मांडा देवीची या दिवशी पूजा केली जाते. घटस्थापनेची चौथी माळही कुष्मांडा देवीला अर्पित आहे. या देवीने तिच्या दिव्य आणि तेजस्वी हास्याने जग निर्माण केलं होतं असं म्हणतात. या देवीला पिवळा रंग आवडतो. ती सिंहावर स्वार असून तिला 8 हात आहे असं तिचं रूप आहे. तिच्या 7 हातामध्ये कमंडलू, धनुष्य, बाण, कमलपुष्प, अमृतपूर्ण कलश, चक्र आणि गदा असते. तर 8व्या हातामध्ये सर्व सिद्धी आणि निधीची जपमाळ आपल्याला पाहायला मिळते. मालपुवा हे या देवीचा आवडता नैवेद्य आहे. त्यामुळे आपण या दिवशी मालपुवा जरूर देवीला अर्पण करावा. आता या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहे, काही सेवा करायची आहे. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात. ते काही संपायचं नाव घेत नाही. एक संकट संपलं की दुसरं संकट हे तयार असतं. आता संकटे येणार नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे फळ हे आपल्याला काही केल्या मिळत नाही. मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी, तसेच आपल्या आयुष्यातील अडचणी अडथळे दूर होण्यासाठी, मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होण्यासाठी आपण या दिवशी काही उपाय करायचे आहे. तर कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्यात हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. आता उद्या आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जे काही उपाय करतो, जी काही सेवा करत असतो, ती सेवा खूप म्हणजे खूप फलदायी ठरत असते. आता उद्या आपण उठल्यावरती आपण घराच्या बाहेर थोडंसं पाणी शिंपडायचं आहे. पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे. असं पाणी आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर शिंपडावं. यामुळे नकारात्मक ऊर्जा ही आपल्या घराच्या बाहेरच राहते. तसेच उंबरठ्याचं लेपन देखील करायचं आहे. आपला मुख्य दरवाजा पुसायचा आहे. त्यावरती आपण हळदीने स्वस्तिक काढायचं आहे. मग हळद आणि त्यामध्ये थोडंसं गोमूत्र टाकायचं आहे आणि त्याने स्वस्तिक मुख्य दरवाजावरती काढायचं आहे. तुम्ही आंब्याच्या पानांचं तोरण देखील दरवाजाला लावू शकता. तसेच आपण दरवाजाच्या दोन्ही साईडनं हळद टाकायची आहे. हळद ही माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. भगवान विष्णूंना देखील हळद ही प्रिय आहे. तसेच हळद आपला गुरुग्रह देखील बळकट करत असते. त्यामुळे आपल्या उंबरठ्याच्या दोन्ही साईडनं आपल्याला थोडीशी हळद टाकायची आहे. त्यानंतर आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर जायचं आहे. बाहेर गेल्यानंतर आपण आपलं तोंड आपल्या मुख्य दरवाजाकडे करायचं आहे. आपल्या उजव्या हातामध्ये थोडीशी हळद ही घ्यायची आहे. अगदी कोरडी हळद घ्यायची. मग घरामध्ये हळकुंड असेल तर मिक्सरमध्ये हळकुंड बारीक करून घ्या, त्याची हळद देखील तुम्ही घेऊ शकता. आता ही हळद घेतल्यानंतर आपल्याला माता लक्ष्मीचा ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करायचा आहे. 11 वेळा हा मंत्र म्हणायचा आहे आणि ती जी काही हळद आहे ती आपण आपल्या घरामध्ये फुकायची आहे.
म्हणजे बाहेरच्या साईडने आपण आतमध्ये जसे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी येणार आहे याप्रमाणे तुम्ही ती हळद आपल्या घरामध्ये टाकायची आहे. यामुळे माता लक्ष्मीचा आशीर्वाद तर आपल्याला मिळतोच, तसेच आपले धनप्राप्तीचे योग देखील जुळून येतात. अगदी नवरात्रीमध्ये अगदी 9 दिवस जरी तुम्हाला हा उपाय ही सेवा करणे शक्य असेल तर आवर्जून हा उपाय करावा. या दिवशी आपण अत्यंत पवित्र आणि स्थिर मनाने कुष्मांडा देवीची पूजा उपासना करावी असे सांगितले जाते. या देवीचे निवासस्थान सूर्यमंडळात आहे. तेथे निवास करण्याची शक्ती केवळ या देवीमध्येच आहे. कुष्मांडा देवीच्या उपासनेमुळे भक्तांचा आजार बरा होतो. या भक्तीमुळे आयुष्य, यश, शक्ती आणि आरोग्यात वाढ होते. मनुष्य पूर्णपणे देवीला शरण गेला तर त्याला शांती आणि समृद्धीच्या वाटेवर जाता येते. कुष्मांडा देवीची उपासना मनुष्याला रोगापासून मुक्त करून सुख, समृद्धी आणि प्रगतीकडे घेऊन जाणारी ही देवी आहे अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. आता या दिवशी आपल्याला एक उपाय करायचा आहे. तर आपण देवीपुढे आसन घेऊन बसायचं आहे. आसन हे काळ्या रंगाचं नसावं, लाल रंगाचं किंवा पिवळ्या रंगाचं चालू शकतं, पण काळ्या रंगाचं आसन घेऊन जर आपण बसलो तर आपण जी काही पूजा करत आहोत ती पूजा देखील सफल ठरत नाही, कारण की काळ्या रंगाकडे भरपूर प्रमाणामध्ये नकारात्मक ऊर्जा ही शोषली जाते. आता आपण आसन घेऊन बसल्यानंतर आपल्याला घरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता आपण जो अखंड दिवा प्रज्वलित केला आहे तो दिवा वेगळा आणि हा दिवा आपल्याला वेगळा प्रज्वलित करायचा आहे. आता तुम्ही मातीची पंती घेऊ शकता किंवा कणकेचा दिवा घेतला तरी पण चालेल. शक्यतो जरी तुम्हाला जर कणकेचा दिवा बनवणे शक्य असेल तर आवर्जून कणकेचा दिवाच घ्यावा, कारण की इच्छापूर्तीसाठी कणकेचा दिवा हा खूप महत्त्वाचा मानला जातो. मग कणिक मळताना आपण त्यामध्ये मीठ टाकायचं नाही, तर फक्त थोडीशी हळद टाकून हा कणकेचा दिवा बनवायचा आहे, किंवा जर तो शक्य नसेल तर मातीची पंती घ्यायची आहे. आता आपण एक प्लेट घ्यायची आहे. प्लेट स्वच्छ धुवून घ्यायची आहे, स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्यानंतर कुंकुवाने आपल्याला त्या प्लेटवरती स्वस्तिक काढायचं आहे. मग कुंकुवामध्ये 2 थेंब गुलाबजल किंवा गंगाजल टाकू शकता आणि जर ते नसेल तर तुम्ही शुद्ध जल टाकलं तरी पण चालेल. आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक समजलं जातं. स्वस्तिक काढल्यानंतर त्या स्वस्तिकवरती आपल्याला थोड्याशा अखंड अक्षदा अर्पण करायच्या आहे. आता या अक्षदा अर्पण केल्यानंतर आपण मातीची पंती किंवा कणकेचा दिवा घ्यायचा आहे. तो दिवा त्या स्वस्तिकवरती ठेवायचा आहे. आता या दिव्यामध्ये आपण शुद्ध तूप टाकावं. शुद्ध तूप नसेल तर तुम्ही तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल देखील टाकू शकता. आता या दिव्यामध्ये आपल्याला सर्वात महत्त्वाची वस्तू म्हणजे आपल्याला 2 लवंगा टाकायच्या आहे. लवंगा या साबूत असाव्या, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या नसाव्या, त्यांना पुढे फूल देखील पाहिजे. अशा 2 लवंगा आपल्याला त्या दिव्यामध्ये टाकायच्या आहे आणि त्यानंतर दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, फूल वाहायचं आहे. असा दिवा आपण जिथे अखंड दिवा प्रज्वलित केला आहे त्याच्या शेजारीच अगदी तुम्ही हा दिवा प्रज्वलित केला तरी पण चालेल. कमीत कमी आपली पूजा झाल्यानंतर 2 तास किंवा 3 तास तरी हा दिवा प्रज्वलित राहील याची काळजी आपल्याला घ्यायची आहे.
आता हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला सेवा करायची आहे. आता आपल्याला 5 कवड्या घ्यायच्या आहे. कवडी ही माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. समुद्रात सापडणारी कवडी ही छोटीशी वस्तू आहे, मात्र ती खूप कामाची असते. पूर्वीच्या काळात कवडीचा वापर पैसे म्हणजेच आर्थिक व्यवहारात केला जात होता. आता कवडीचा उपयोग सजावटीसाठी केला जातो. मात्र असे असेल तरीही ज्योतिषशास्त्रात आजही कवडीला मोठी किंमत आहे. विविध धार्मिक कार्यांमध्ये कवडीचा उपयोग हा केलाच जातो. ज्योतिषशास्त्रानुसार धनप्राप्तीसाठी कवडीचा उपयोग केला जातो. कवडीला माता लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. त्यामुळे महालक्ष्मीची पूजा करताना पूजेच्या साहित्यात कवडीचा अवश्य समावेश केला जातो. धार्मिक ग्रंथानुसार देवी महालक्ष्मी आणि कवडीची उत्पत्ती समुद्र मंथनात झाली होती. त्यामुळे कवडी ही धन आपल्याकडे आकर्षित करते असे सांगितले जाते. तर आपल्याला या कवडीचाच अत्यंत प्रभावी असा उपाय करायचा आहे. आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला सफेद 5 कवड्या घ्यायच्या आहे किंवा जर तुम्हाला पिवळ्या कवड्या मिळाल्या तर पिवळ्या कवड्या देखील तुम्ही 5 पिवळ्या कवड्या घेऊ शकता. आता या कवड्या घेतल्यानंतर आपण अगोदर शुद्ध जलाने त्यांना अभिषेक घालायचा आहे. तुमच्या घरामध्ये गंगाजल असेल तर गंगाजलाने देखील अभिषेक करू शकता. त्यानंतर कवड्या स्वच्छ पुसून घ्यायच्या आहे. एक लाल रंगाचं वस्त्र घ्यायचं आहे, ते आपल्याला माता लक्ष्मीसमोर ठेवायचं आहे. आता एक एक कवडी आपल्याला त्या लाल वस्त्रावरती ठेवायची आहे. आता या कवडीला आपण हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, तसेच थोड्याशा अखंड अक्षदा देखील अर्पण करायच्या आहे. आता यानंतर आपल्याला माता लक्ष्मीच्या एका मंत्राचा जप करायचा आहे. नवरात्रीची चौथी माळ आहे, त्यामुळे आपल्याला कुष्मांडा देवीच्या मंत्राचा जप करायचा आहे. तर आपण ओम देवी कुष्मांडाय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. हा मंत्र आपण 21 वेळा देखील नाही आणि 11 वेळा देखील नाही, तर 108 वेळा आपण हा मंत्र मनापासून आणि श्रद्धेने म्हणायचा आहे. ओम देवी कुष्मांडाय नमः. आता हा मंत्र म्हणून झाल्यानंतर या 5 कवड्या आपल्याला त्या लाल रंगाच्या पोटलीमध्ये बांधायच्या आहे आणि ती पोटली आपल्याला माता लक्ष्मीसमोर थोड्या वेळ ठेवायची आहे. अगदी तुम्ही दिवसभरासाठी जरी माता लक्ष्मीसमोर ही पोटली ठेवली तरी पण चालेल. आणि त्यानंतर सायंकाळी तुम्ही ही पोटली उचलायची आहे आणि आपली जिथे तिजोरी आहे तर तिजोरीमध्ये ही पोटली आपल्याला ठेवायची आहे. यामुळे आपल्या घरामध्ये धनप्राप्तीचे योग जुळून येतात व पैशाची कमतरता ही आपल्याला कधीही भासत नाही. घरातील कोणतीही व्यक्ती ही सेवा करू शकते. फक्त मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.